तर नमस्कार पब्लिक, तर आज एक नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला स्वागत. तर मित्रांनो, आज जाय राव आम्ही गाव सोडी आणि आज जाय ना आम्ही कळवण. डायरेक्ट काम ना मजा शाख मग कशी कामला आमनीकडे लावरी जाता. तर आम्ही जाय राय ना, ब्लॉग तुम्ही पूर्ण देखा. आता आम्ही जाय राय ना टेम्पो भरी.
तर मित्रांनो, देखू शकता इकडं आमना बोल लावा टेम्पो भरणा. आता आम्ही टेम्पो भरीन डायरेक्ट जाय राहणार कळवणला. कळवणला म्हणजे एकदम अशा कामला जाय राहणार मकईशी, मकई तोडायला एकदम खतरनाक अशा. देखा भो, एकदम गोणी बिनी सगळ्याशी एकदम गोंट्या बिंट्या शिद्दा पाणी सगळा भरीनच चालणार आम्ही आता कळवण.
भंगारवाले, ए भंगारवाले, बाटली भंगारवाले. ज्या ज्या बायका नवऱ्याला कंटाळल्यात, भंगारमध्ये नवऱ्याला देऊन टाका. चला लवकर, चला. दीड रुपये बाटली, नवरा शंभर रुपये. चला, लावा लावा लावा.
Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel? Move your body, it's so real. Vuélvete loco, don't stop now. Sigue el ritmo, I'll show you how. Fuego en
तर देखा भो, एवढा आम्ही माणसा जाय राहणार आम्ही डायरेक्ट आता कळवण. तर भेटू आता डायरेक्ट कळवण.
Sin parar, shake your body, shine like star. Baila en el mar, keep it going, no queda igual.
चला बिडार गप गप उतरावा.
तर मित्रांनो, आपण तर आता भो कळवणलाही जायला होता आणि इकडं आमना माणसाशी तळमळते बिडार उतरावानी आणि गप गप भो आम्ही बिडार उतराई पाडा आणि आता मग मस्तपैकी झोपड्या घाला आणि तयारी मज होता. तर मित्रांनो, देखू शकता सामन्या झोपड्या बिपड्या बांधायला सुरुवात कर दी. तर भो पाणी पाऊस ना एकदम मस्तपैकी झोपड्या बिपड्या तयार करायला लागी ग्याव एकदम मस्त. कोणी काय करत, कोणी काय कर भो, देखा तुम्ही बी.
Yeah. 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 City lights flicker where the sinners play preacher. Graffiti scriptures on train cars, the steel messenger. Cobblestone pathways.
तर मित्रांनो, आता आम्ही जाय राहना भो मकई कापाला. देखू शकता इकडं एवढा माणसा जोन. आता आम्ही जाय राहना मकई कापाला. आणि काय येता येता दिदात ना भो तेवढा मकई आडा पाडीने गब्बा गब्बा पेंड्या बिंड्या उकलायला लागणार ना भो सगळा माणसा. देखा मग आता cinematic.
Concrete dreams where the neon glows. Every block
तर मित्र, आता भेटू अशाच एका नवीन ब्लॉग मध्ये. तोपर्यंत बाय बाय.